Shiv Sena बांधकाम कामगार सेना देगलूर तालुका प्रमुखपदी अशोक जळबा पांडलवार यांची निवड करण्यात आली. यावेळेस आमदार आनंदराव बोंढारकर तसेच बांधकाम कामगार सेनेचे जिल्हाप्रमुख रवी पोटफोडे यावेळेस या दोघांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन अशोक जळबा पांडलवार यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळेस उपाध्यक्ष म्हणून राजू लक्ष्मण मागलवार, संपर्क प्रमुख म्हणून श्याम मारुतीराव मंदलवार, सचिव आनंद संभाजी जाकोरे, संघटकपदी बालाजी पोचन्ना वन्नलवार, निरीक्षक म्हणून एकनाथ अर्जुनराव जाधव, समन्वयक म्हणून अनिल लक्ष्मणराव ढगे यांची निवड या ठिकाणी करण्यात आली. या ठिकाणी देगलूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस आमदार साहेब व जिल्हाप्रमुख यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीबद्दल सर्वांना शुभेच्छा दिल्या व पुढील कार्य जोमाने करावे, संघटना जोरात मोठ्या प्रमाणे वाढावी याबद्दल मार्गदर्शन केले. संपादक सुनील मदनुरे, TV 125 MS, Nanded.